कसला पैलवान आमचा, खाजा पैलवान कुस्ती लावायच्या बघा कुणाला हिंद केसरी. अरे का दिवस पडलात का नाही?
तुला मग गाडी.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या व्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण सकाळ सकाळी जॉगिंगला आलो होतो. खूप दिवस झाले व्हिडिओ केलेला नाही. आता बघू आपण आजचा व्हिडिओ कसा होईल. 2 3. किती छान वाटतं मित्रांनो, सकाळ सकाळ प्रसन्न वातावरण, एकदम थंडगार, चौकडे हिरवळ, एकदम थंड वारं येतात, मस्त वाटते. पोरं जॉगिंगला आलेत, मला फोन केले सकाळी, या भाऊ उठा चला व्हिडिओ करताला म्हणून. ए वजीर वजीर आणे का जितना वाटाले, कसलं जोरात पळाले पैलवान. खूप दिवस झाले त्यांनी बी सोडले पळायचं. वानुराडचे पोरं बा रोज येतात जॉगिंगसाठी, पोलीस भरतीसाठी.
काय झालं?
अरे काय झालं तुला? कस कस बोल या?
जीव बाहेर आला काय?
अरे उठून बस, झोप नका.
लिंबू पे मग लिंबू. अरे दोनच गुट पे, दोनच थेंब पे. हो दोनच थेंब पे. होय रे.
अरे का दिवस पडलात का आणि?
ए तुला मग गाडी चालू का मी?
आणि काय झालं रे? ते शर्ट कावरी केलाय. आलेला दम लागायला लागलाय का?
15 6 महिने.
हे गो पैलवान पैलवान, हे गो,
ए ए डान्स कर किती का? एक एक बार डान्स.
हे डान्स करते का? एक डान्स डान्स एक डान्स. हो का बरं व्यायामच्या नावाने येतात आणि मी इथं पबजी खेळत बसतात. व्यायाम करायचं काय नाही ध्यान त्यांचं. हे बघा कमान आपल्या गावच्या पाठीची. हा सरळ रस्ता स्ट्रेट गावामध्ये जातो. तसे इकडे हे राईटला जेव्हा आपण बघता ना उजव्या हाताला, हा जातो जाम जळकोटला. हा इकडे जो लेफ्टचा रस्ता दिसतोय हा जातोय शिरूर, हडोती, अहमदपूर. हे बघा सेवनखेडची पाटी. आपल्या गावातून सेवनखेड जे मुखेड मार्गे लोक येतात त्यांना हे आमच्या गावातून सेवनखेड जाण्याची रस्ता आहे. बघा सकाळचं कसं प्रसन्न वातावरण वाटतं मित्रांनो. लहान लहान मुलाबरोबर जॉगिंग करण्याची मजा वेगळी असते, खूप हसवतात बघा, मजाच येते जॉगिंग करण्याकरिता. जर आपल्याला असे व्हिडिओ आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा. आपण रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ असे कॉमेडीचे आणू, मित्राबरोबरचे फिरण्याचे.
ह्यानं माझा व्हिडिओ viral करते बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
दिपेच्या हागू काढते वाटेल आधी ना. याला त्याच्यात घ्यायचे हागून रे. ए याला त्याच्यात हागू घेते बघा. ए वजा वजा तू काढ वजा. हा वजा हा वजा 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 वजा. ए वजा एक डिप्स एक एक एक. ए याला धर ए ए याला धर धर याला. वजा वजा हा एक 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 फक्त.
इस पेड़ को छू के जल्दी से. कोण आहे रे? टोकरे कोण कोण आहे? तू आहेस का? हा आहे की. तुझा फोन आला का? फोन आहे का तुझा? फोन का उचलला नाही?
मोबाईल सायलेंट करून ठेवला असेल मग फोन
सांगितलं.
कॉन्टॅक्ट कुठे होता तेवढा फोन?
चला रे चला.
असली माझ्या मुले.
गण्यानं गँग कशी गोळा केले? होय भाऊ.
हम्म.
कसली गँग गोळा केले? प्रत्येक गलीत एक एक केले केले बघ, आडापासून वरी चालू केले. प्रत्येक ठिकाणी पोळी गोळा करून आणले.
काय
आपण.
हो ए जित जित
7,000 ठेवलं
प्रेमनगर एक उचलून आणले हो.
प्रेमनगरचा कुठं आलो. ए प्रेमनगरचा वाघ आहे.
त्याला कशाला आले फोन?
प्रेमनगरचा वाघ आहे, धान्या वाघ टायगर ऑफ
प्रेमनगरचा धान्या वाघ आहे प्रेमनगरचा.
बोरकर अर्जुन.
नाही बे, नागार्जुनचा पोरगा नागा चैतन्य ते. नागा चैतन्य.
धान्य वाघ, धान्य वाघ, धान्य वाघ.
ए काकिया, नाग्या नाग्या चैतन्य, नागा चैतन्य ते.
गाणे वाग नाही तर चिता आहे चिता.
नागार्जुनचा पोरगा आहे.
काय हेच करायला टप्पर येतं, टप्पर पाडायला मारे.
कसला पैलवान आमचा, खाजा पैलवान. कुस्ती लावायचं बघा कुणाला, हिंद केसरी. कसला खुराक आहे.
हिंद केसरी, हिंदी केसरी.
ए, कोणता वजीर?
वजे ये वजे.
ए हिंद केसरी बघा कुणी आहे का, 51 लाख रुपये बक्षीस.
जरा पुढे द्या, जरा जरा पुढे द्या. आता आता घे.
हे बघा अंगणवाडी, पाण्याची टाकी, गावात जायचा हा रस्ता आहे. हा इकडं सरळ गावात जातो. हे बघा नारायण पाटील. नारायण पाटील काय करला? ओय पाणी सोडायला वाटतं नारायण पाटील. हे ग्रामपंचायत सेवक आहेत बघा नारायण पाटील, पाणी सोडतात, पाणी पुरवठ्याला आहेत गावामध्ये. हो किती छान घर बांधले. याला किल्ल्याच्या बुरुजाची आकृती दिलेली आहे वरती, पण कलर मात्र छान मारला नाही. कलर जर छान मारला तर किती उत्तम दिसेल आकृती. ए तकऱ्या, किती आणलं माशा? माशा पार्सल केला असाल करू तुम्ही तिकडून. मित्रांनो आपल्या घरामागलचा नजारा बघा, तिथे बघा चावडी, तिथं पमात्यानं थांबलाय किती बरं. सकाळ सकाळी मस्त एकदम गप्पा मारत थांबतात बघा. गावाकडचं वातावरण किती छान दिसतं बघा. आपल्या पाठीमागलं शेत हिरवळ. 4-5 दिवसाला खूप पाऊस पडायला लागला आहे, किती छान दिसतं बघा हिरवळ.
मित्रांनो आपण आता गिरणीमध्ये आलो दळण घ्यायला. दळण दळलं का नाही बघूया, चला आतमध्ये. सुलभा दळण झालं नाही? दळण आहेत का? बरं बरं बरं.
चांगला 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 नंबर एक मोठा.
सोयऱ्याचा ए सोयऱ्या या हागऱ्या घे की मीरा आपण. सीताला सांगितलं असेल की, सीताला सांगितलं असेल की
सांगा सांगितलं.
ते गट जाणं आणि तुम्ही बाया जाणं, मला काय सांगा राव.
दुसरे आणायचे आहेत उचलून म्हणाला पुढीच आहे घातला डबा डोक्यात.
कुठल्या आणायच्यात उचलून?
अरे लोकांनी दुसऱ्या धारा घेतल्या का नाही ते हिशेब करून आम्हाला काय येतं तुला काय येतं ते उचलून आणून सांगा.
मग कधी जायचं आहे?
4 4 6 7.
त्याचा ठराव हा का ठराव आणावा लागेल की त्याचा?
ते वहिनीपासून घे की लिहून आणि जा उचलून आण जा. मला 10 याल्यात, अक्काला 10, बालिका आम्हाला लय गरज आहे. त्याला 10.
मग आजच जाऊत की काय टेन्शन घेलेस?
आणि तुम्हाला 4 4 काका 3 3 की याल्या.
कटून ना कटून की.
हा.
मग एक काम कर, ये थोड्या वेळानं ठराव तुझ्या सही असेल की अध्यक्ष कोण आहे उपाध्यक्ष कोण आहे, सही घ्या.
म्हणून ते उचलून आण.
मित्रांनो बघा की इथं संगम कसा लपून बसलाय बघा की इथं गोपाळ मास्तर त्याच्या पाठीमागे लागले. इथं येऊन अंगणवाडीच्या बाजूला लपून बसलाय. गेलं गोपाळ मास्तर जागारला. मित्रांनो आपल्याला तो कोरा चाय व्हायला या चाय प्यायला. सगळं सगळं अद्रक टाकून चाय पिऊ. मामा काय खायलाय तू? काय खायलायस?
चिचित चिचित
काय खायलायस मामा तू? काय खायलायस?
बोल की, बोलच ना, काय करायचं म्हणत.
मामा काय खायलायस तू?
माझा हा 4 वर्षाचा मुलगाच नाही झाला.
मामा काय खायलाय तू?
चिचित.
मामा तू काय खायलाय? चिचिक बिचिक म्हण बिचिक.
बिशिक म्हण.
मामा.
शंपले शंपले पिचिक हाय कुठं आहे? मोबाईलमध्ये आहे, <laughs> मोबाईलमध्ये आहे.
दीदी कुठं आहे? दीदी कुठं आहे?
मामा.
दीदी कुठं आहे सांग की.
मम्मा कुठं आहे? मम्मा
सान सानू सानू सानू.
ए पुरा मम्मा कुठं आहे?
ह्याच्यात खा, ह्याच्यात खा.
जा बरं माय. आई मला डब्बा हे करायचा आहे, हल्लं की अजून पडलं की हे करता. चिरकू नको बिना कामाचं माय. जा मध्ये मिठाचा अंदा.
त्याच्यावर पालथा घातलं त्यानं फोनवर. ठेवा खाली, पालथा घालत्या जरा.
पप्पा मम्मा पप्पा मम्मा पप्पा मम्मा.
हाय कर, हाय कर त्याला. <laughs> काय करला तू?
दादा.
ऑक्सिजन द्यायला पप्पाला म्हणा.
हा.
पप्पाला ऑक्सिजन द्यायला म्हणा.
काय करलं?
हा.
CPR दे पप्पाला, CPR दे.
हा. बोलूया. मामा मामा.
हा तांदूळ ठेवायचे जरा.
मम्मा पप्पा पप्पा.
अरे बापरे, काय घाबरू आहे रे.
काय केलं?
मित्रांनो बघा, माझा मुलगा आशू शाळेला चाललाय बघा. पाठीमागच अंगणवाडी आहे. आंघोळ करून दप्तर अडकून 2 डबे 2 पाणी बॉटल घेऊन बघा चाललाय शाळेकडे.
Mama bye.
सकाळपासून ह्या असलं करायला. शाळा उघडायला ते जा आता. जा. हा. शाळा नाही आहे लेकराची? हा? जा दीदी, हा ना जा. दीदीला उगाच बोलत बसा. जा, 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 जा. मध्ये मला उगाच कोण? काय आलं? हा.
हा, काढ काढ तू बॅग काढ. आशीर्वाद, बॅग काढ.
<laughs>
दीदी.
त्याला बॅगच नाही जाईल.
माय, एवढं छोटं कशाला केलंय ग? असं मोठं करावं का? काढ. पप्पा आले? कधी आले?
Bye bye.
इकडे ठेव, इकडं. इकडे, इकडं. बाईकला. आई, तसं नाही, नीट ठेव, नीट ठेव, तसं ठेवायचं नाही.
बघते काय आता उद्या.
ते बी घे, दुसरा बी घे. तिथं ठेव त्याच्याजवळ, तिथं ठेव जवळ. आई.
बाय बाय कर मला.
बाय कर पप्पाला, बाय कर.
मित्रांनो, आपण आता जामच्या बाजाराला निघालो आहे. बघू आपण आज जोडीनं बाजार करणार आहे. काय काय घ्यायचं आहे बघू आपण बाजारात गेल्यावर सांगू. घे की काय घ्यायचं का राहुल?
पन्नास द्यावा ह्याला.
हे बघा मित्रांनो, माझे मित्र सरवर मामू अहमदपूरचे व्यापारी आहेत. यांच्याकडे बटाटे, कांदे भेटतात. दर शुक्रवारी हे जामला असतात बाजारामध्ये. अय सर्व मामू, या देखो, या देखो सर्व मामू गिरायक करण्यात. शीतल कारले घेऊन मला आवडत नाही, घरी कोणीच खात नाही कारले. बघितलं की ते खायला जीवावर येते. घ्यायला पण तुलाच खावं लागला.
मंगळवारी तुम्हाला फोन करतो. मंगळवारी करतो फोन. या मामा.
घे.
द्या, एक छोटा खाऊ द्या.
100 घेते.
चला चड्ड्या घेऊ का
घे.
काका चड्डी आहेत का लहान लेकराच्या 2 वर्ष? इकडून बसा, तिकडून बसा, जा तिकडून बसा, उठ उठ तिकडं उठ, इथे इथे कुंचीवर उठ,
पप्पा.
इथं बस इथं. हा, खा आता, खा आता.
पप्पा. पप्पा.
हाय पप्पा इथं व्हिडिओ करत होय, चालू दे की मग.
पप्पा.
तिकडे जाऊन ये.
पप्पा.
इथे
काय खायला झाल्या ते बीजे खायला.
काय खायला रे? बस इथं बस खाली.
बुजी.
तूच खा, तूच खा, कुणाला देऊ नको, तू खा.
मला मला दे ना.
मामा.
आ भाड्या आणि असा काय
नका तर नको, नको तर नको, तूच खा. ते काय
समोसे.
होय, ते लय ह्याचे
समोसे समोसे.
पोरं
पप्पा.
मामा तूच खा रे, केळी आणला बारकी बारकी.
तो तुला बारकी बारकी केळी पिलो.
बारकी बारकी त्यांनी केळी घेतली.
केलं खातास का तू?
अरे ते खा भजे, अरे भजे खा जरा.
हे खा, हे खाते राहू दे. ह्याच्या मोरी का काढले
आधी एक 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 खा.
के.
केळ.
बारीक बारीक खाते त्याला, सरासर घेतला बारकी बारकी आणला, मोठे सर नाही दिला
आता ते खाया, ते खाना आता.
खाना तर खा, भजे खाते थोड्या वेळानं.
बुजी.
बरं राहू दे तसंच.
ते कोण सोल, ते कोण हालो
हा.
इकडून सोला मा, इकडून सोला, इकडून इकडून सोलून खा.
सर.
बारीक बारीक आहेत, इलायची केळी असल्या.
के.
तू खा घे.
बुजी. बुजी. मा. मा.
शंकराला फोन दा बरं. 10 रुपयाचे चिप्स आणि ते पापडीचा पुडा देतात खाऊन 5 रुपयाचा. मम्मा कुठे गेल्या? झोपल्या तर अंगाला हात लावते ना गेला तर दुकानात म्हणले याक करा गेल्या म्हणले याक करा पप्पा.
हा
काय ते चिची आहे, चिची खातायस तू? चिची
चिची बघून भजी सुद्धा खाणार.
ये.
चिची खाऊन लय दिवस झालं.
हा ये काय मग चिची आहे.
ये ये.
पायापाशी धान कसं करते बरं?
हा
मा. जिंगा.
हं हं टिकून आणले.
मा. मम्मा.
कापते पप्पा. चल आता भजे, चल. भजे कुठे आहेत?
हा.
भजे, भजे कुठे आहेत तुझे?
हा. मम्मा.
मम्मा कुठे गेल्या?
आम्ही कधी घेतला तिथं सुद्धा
हं नव्हते तिकडे बघ पाठीमागं.
ते आहेत, हे आहेत भजी. काय बघितलंय?
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच रोज रोज नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा.